नमस्कार, आपले सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग 965G हा महाळुंगमधील डांगेवस्तीजवळ खूप मोठा अपघात या ठिकाणी घडलेला आहे आणि हे ताजी लाईव्ह दृश्य आपण the daily life ह्या यूट्यूब चॅनलवरती पाहत आहात. कशा प्रकारे टू व्हीलर ह्या मोठ्या 14 चाकी गाडीच्या बरोबर समोर खाली आलेले आहे आणि ज्यावेळेला आम्ही इथं गेलो त्यावेळेला अपघाताचं नेमकं कारण देखील इथं समजलेलं आहे की बरोबर या ठिकाणी एका बाजूची जी लेंथ आहे ती बंद आहे आणि तिथलं काम अपुरं असल्यामुळं बरोबर दुसऱ्या बाजूनी ही रॉंग साईडनी गाडी घ्यावी लागते. आणि ही ट्रक जो आहे हा माल ट्रक ह्याच्यामध्ये आपण पाहतोय की हा पुण्यावरून आलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मैद्याची पोते आहेत आणि हा हुबळीच्या दिशेने चाललेला होता आणि महाळुंगजवळ बरोबर गेले अनेक दिवसापूर्वी इथं खूप मोठे अपघात ह्याच क्षेत्रामध्ये घडतात. हा पाहतोय आपण की बरोबर हा Mahalung shreepur आणि इकडं 25-4च्या बाजूने जाणारा हा रोड आहे. इथं ॲम्ब्युलन्स देखील आलेले आहे आणि हा 14 चाकी माल ट्रक कशा प्रकारे ह्या रस्त्याच्या बाजूला पडलेला आहे पाहतोय आपण. तर हा 25-4 रोड आहे आणि हा नॅशनल हायवे हा माळीनगर मार्गे इंदापूरला जातो आणि इथूनच 25-4ला देखील एक फाटा जातो आणि पलीकडची बाजू बंद असल्यामुळे पुढील कामं ठेकेदारांनी अपुरी ठेवल्यामुळे किंवा या ठिकाणी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष असल्यामुळे अलीकडच्या रॉंग साईडने वाहनं आणावी लागतात आणि याचाच फटका या ठिकाणी अशा प्रकारचे अपघात इथं घडण्यास कारणीभूत ठरत आहेत. कशा प्रकारे ह्या मोठं या माल ट्रकचं नुकसान झालेलं आपण पाहतोय की इकडं शेतामध्ये बाजूला हा ट्रक पलटी झालेला आहे आणि इथं ते जे मैद्याची पोते आहेत ते देखील इकडं पडलेले आहेत. इथं ग्रामस्थांनी देखील अपघात पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी देखील केलेली आहे. पण ह्या अपघाताचं मूळ जर कारण आपण पाहिलं तर ह्या नॅशनल हायवेची जी पलीकडची बाजू आहे ती लेंथ बंद आहे आणि त्याच्याचमुळं पूर्ण वाहतूक जी आहे ती ह्या बाजूनी होते. आणि इथं आपल्याला जो ह्या माल ट्रकचा जो चालक आहे त्याने देखील सांगितलेलं आहे की मी ह्या बाजूने आलो आणि पुढून एक रिक्षा येत होती आणि रिक्षाला वाचवण्यासाठी मी ह्या बाजूला आलो आणि पुढून एक दुचाकीस्वार आला आणि बरोबर गाडीला माझ्या ब्रेक मारला गेला आणि त्यामुळं माझी गाडी या रोडच्या बाजूला इकडं पडलेली आहे आणि यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही हे महत्त्वाचं आहे. गाडी बघा कशी आपण इथं पाहतो की घसरत गेलेली आहे. या ठिकाणाहून ही गाडी मोठी माल ट्रक घसरून गेलेली आहे. आपण इथं पाहिलं तर गाडीचे नंबर देखील आपल्याला इथं पाहावयास मिळतात की हा 14 चाकी जो माल ट्रक आहे MH 12 TV 3992 आणि ही जी टू व्हीलर आहे MH 45 X 4395 ही दुचाकी आहे. सुदैवाने ह्यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे. हेच त्या गाडीचे चालक आहेत, त्यांच्या हाताला देखील त्या ठिकाणी जखम झालेले आहे. स्थानिकच्या रुग्णालयामध्ये त्यांना नेऊन त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार देखील करण्यात आलेले आहे. आणि हे भलं मोठं गाडीचं नुकसान आपण पाहतोय की हे 14 चाकी माल ट्रक कशा प्रकारे इथं पडलेलं आहे आणि खूप मोठं असं नुकसान झालेलं आहे. हा नॅशनल हायवे आहे आणि हा महाळुंगमधून जातोय आणि याच डांगे वस्तीच्या जवळ हा डांगे वस्तीचा परिसर आहे आणि या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून 10 ते 15च्या वर छोटे मोठे अपघात झालेले आहेत. पाठीमागच्याच आठवड्यामध्ये 3 शाळकरी मुलांना देखील इथंच उडवलेलं होतं आणि ते गंभीर जखमी देखील झालेले होते. या ठिकाणी जो ह्या नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत किंवा संरक्षण करणारे त्यांचे जे इतर कामगार आहेत ते देखील इथं आलेले आहेत. आणि जो सराटी येथील टोल नाका आहे, तिथले ॲम्ब्युलन्स किंवा तिथले जे मदत करणारं केंद्र आहे त्याचे देखील कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. आणि ह्या रस्त्याच्या बाजूला अशा प्रकारे ही वाहनं इथल्या अपघाताला ही वाहनं मदत करत आहेत. या ठिकाणचे कर्मचारी आहेत ते इथं आलेले आहेत आणि अपघात हा खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. हे आपण पाहतोय की नॅशनल हायवेच्या जे मदत करणारे कर्मचारी आहेत किंवा त्यांच्या ज्या ह्या गाड्या आहेत, पाठीमागं आपण ॲम्ब्युलन्स देखील पाहतोय आणि पाठीमागं वाहनांची खूप मोठ्या प्रमाणात लाईन देखील लागलेली आहे. तर आपण नेमका हा अपघात कसा घडला, तो चालक आणि इथले स्थानिक कार्यकर्ते यांच्याच तोंडून ऐकूया. तुमचं हे मोठं वाहन आहे आणि इथं रस्त्याच्या कडेला पडलेलं आहे. तुमचं नाव सांगा आणि नेमका काय अपघात घडला?
माझं नाव चिमाजी महिपती एमगीर. अचानक मला रिक्षा आडवा आला, त्याच्यामुळं माझी गाडी पलटी झाली आणि अहो काही तुमच्या समोरच आहे की टू व्हीलरवाल्याने तिथं गाडी माझी काशी गाडी कानोडी झाली तेव्हा त्यांनी गाडी बघितली आणि ते दोघं जण इथं गाडी जागेवर सोडून तिकडं पळाले. त्याच्यामुळं त्यांचा पण जीव वाचला. कारण अपघात करण्याचं कारण हेच आहे की पलीकडल्या रस्त्याने ते रस्ता असा चालू आहे, पलीकडला बंद रस्ता केला आहे, त्याच्यामुळं इकडं मी वळण्याचं कारण ते रिक्षावाला बी एकदम मध्ये आला, त्याच्यामुळं माझी गाडी पलटी झाली जागेवर, नाही का. म्हणजे इकडून येते वेळेस पलीकडला रस्ता बंद आहे आपला, त्याच्यामुळं इकडल्या साईडला गाडी आपली पलटी झालेली आहे. मी पुण्याहून आलेलो आहे, माझ्या गाडीमध्ये मैदा आहे.
कुठं निघाल पुढे?
मी हुबळीला जाऊन आलो.
हुबळी.
हां.
ठीक आहे, असं झालं. ठीक आहे.
जे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे, इथल्या रस्त्याचा कुठल्याही पद्धतीचा कामाचा पाठपुरावा व्यवस्थित इथल्या ठेकेदारांनी केलेला नाही. लाईन एका बाजूनं चालती आणि दुसऱ्या बाजूनं जे काम रस्त्याचं निम्यातून बंद आहे ते येणाऱ्या वाहनाला व्यवस्थित असं काय समजत नाही. आताच अपघात झाला एक अर्ध्या तासापूर्वी, तर या अपघातामध्ये कमीत कमी 10-15 माणसं मारली गेली असती, पण ड्रायव्हरच्या सतर्कतेमुळं आज या नागपंचमीच्या दिवशी अनेक लोकांचा त्या ड्रायव्हरनं आज जीव वाचवलेला आहे. जो कोण ठेकेदार आहे त्या ठेकेदारावर कायदेशीर कारवाई करण्याची अशी वंचित आणि आरपीआयच्या वतीने या ठिकाणी आम्ही मागणी करतोय.
एवढा मोठा रस्ता करून सुद्धा या रस्त्याला कुठल्याही पद्धतीची लाईट नाही, कुठल्याही पद्धतीची या ठिकाणी दिशाफलक नाहीत. त्या डांगे वस्तीपाशी काम थांबलेलं आहे, लोकांची घरं आहेत या ठिकाणी आणि अतिशय सुसाट पद्धतीच्या गाड्या या रस्त्यावरून वाहतात. आमचं या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अशी मागणी आहे, लवकरात लवकर या रस्त्याचं काम पूर्ण करावं, नाहीतर आम्ही आंदोलनाचं हत्यार उपसल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. मुख्यमंत्र्यांसुद्धा आमची या माध्यमातून विनंती आहे, साहेब तुम्ही महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या पद्धतीचं रस्त्याचं जाळं निर्माण केलेलं आहे, पण ते जाळं निर्माण करत असताना लोकांच्या सुरक्षेचा सुद्धा प्रश्न मुख्यमंत्री साहेब आपण या ठिकाणी बघितला पाहिजे. या दुर्दैवी घटना इथं घडलेल्या आहे, 15-20 अपघात या ठिकाणी झालेले आहेत. तर आम्ही एवढंच या ठिकाणी बोलतो. आमचे ज्येष्ठ नेते गावचे आबा बोलतील.
ही पाचवा आहे.
बर.
तिथं झालं, त्या जिथं काम अपुरं होतं तिथं दोन चार चार झाला accident तिथं.
बर बर का तर साधारण ह्या टप्प्यामध्येच हे अपघात घडतायत, म्हणजे काय असू शकते हो कारण काय आहे?
आणि पाचवा आहे आता इथं. कामच अपुरी, दुसरं काय कारण नाही त्याला.
निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, त्यामुळे होतंय का बाई?
अपुरी कामं, तीच रस्ता चालू असता तरी झालंच नसतं इथं.
झालं, अगदी बरोबर आहे,
तिथं पुढं जे काम झालं असतं तर मग त्याच बाजूने वाहतूक झाली असती.
बरोबर आहे.
उलटी वाहतूक असल्यामुळं हां, समोरासमोर येतं.
समोरासमोर.
इथं लाईट बी नाही, साईडचं बी हे नाही आहे.
सगळीच कामं राहिले ते, गटरे राहिले ते, साईड गटरे बांधायच्या, काय बांधले ते काय तशाच राहिले ते. आणि लाईटीची बी सोयमध्ये नाही, लाईट बी नाही.
आबा, या ठिकाणी एक रोड जोडला जातोय, ह्या रोडला एक ब्रिजची व्यवस्था किंवा काय असं करावं असं वाटतं का तुम्हाला?
हां, नाही तिथं आता बोर्ड इथं लिहायला पाहिजे ना टेंभुर्णीकडं, तर तिथं लवंग लिहून ठेवलंय त्यांनी. अंदाज म्हणजे येते यांच्या,
सगळे काम आहे.
तर तिकडून तिकडून येणार बी आता लवंग कुठं, तिकडं लवंगी आहे कुठं मंगळवेढा तालुक्यात, काय त्या टेंभुर्णी असती तर लोकांना कळलं असतं, ड्रायव्हर लोकांना बी त्या वळणाला चौकाला. तर ते बोर्ड लवकरात लवकर टेंभुर्णी करावं असं. त्या ब्रिजवर एक आहे आणि महाळुंगच्या ब्रिजवर मध्ये लाईटच नाही.
मोदी लाईट.
न दिल्यामुळं शेतकऱ्याचे पैसे न दिल्यामुळं काम अपूर्ण यायची.
हे गव्हर्नमेंटचीच चूक आहे. शेतकऱ्याचं पैसे बी
शेतकऱ्याचे पैसे क्लिअर केलं नाही तर त्यामुळं काम अपुरे यायची.
नाही नाही तसं नाही,
आणि दोन नंबर नाही नाही मला माहित आहे, दोन नंबरनं पैसे काय काय दोन
तिकडं असेल पण हे तर का
किशोर
नंबरनं पैसे काढले ते एकाच
पैसे पैसे लोकांना दिले ते सगळ्या
नाही नाही, इकडे तुझं
उतार्यावर एक जणाचं नाव एका उतार्यावर.
ते गटावर हाय झालंय.
आणि घडलंय आणि काय या रस्त्याची अवस्था आहे?
हे ह्या रस्त्यामध्ये जवळजवळ 2-3 महिन्यामध्ये 5-6 accident इथं झालेले आहेत.
तर ठेकेदार पण 6 महिने येतोय, 6 महिने येत नाही. आणि हे रोड चालू असून किंवा निम्म अर्ध काम चालू असून सरडेचा टोल नाका आहे, तिथं टोल नाका चालू आहे. म्हणजे वसुली भरपूर केली जाते आणि वसुलीच्या माध्यमातून रोडचं काम पूर्ण अपुरं आहे. तर त्यांनी ते टोल बंद करून जे काय जमा झाले ते रोडचं काम पूर्ण करावे, नाहीतर अन्यथा आम्ही RPIच्या वतीनं एक महिन्या या 2 महिन्यामध्ये आम्ही ह्याचा फैसला करून टाकू. आम्ही जवळजवळ ही 5वी घटना इथं घडायची. मध्यंतरी 2 accident घडले, म्हणजे सांगायचे एवढेच की जीवितहानी काय झाली नाही, बाकीचं मोठं नुकसान भरपूर झालेलं आहे. फक्त 2-3 महिन्यामध्ये ह्या गोष्टीचा भरपूर छडा व्यवस्थित लावा, हेच आमची अशी एक विनंती आहे इथं.